शिवसेनेचे खासदार Omraje निंबाळकर यांनी अकराव्या फेरीनंतर जवळपास एक लाख चाळीस हजारांची लीड आहे. तर आता तुम्ही स्वतःचं रेकॉर्ड मोडलं.
रेकॉर्ड म्हणत नाही, जबाबदारी आहे मी माझी ती. जेवढी लोक जास्त मतं टाकणार आहेत तेवढी जबाबदारी आहे माझी. मला अजून त्या पद्धतीनं काम करावं लागणार आहे. मला फक्त इतकंच सांगायचं आहे की मला मागच्या पाच वर्षाच्या टर्ममध्ये सारखं हिनवलं जात होतं की मोदींमुळे निवडून आला. त्यांना सांगायचं होतं की बाबा रे, इथं हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना दैवत मानणारा मतदार आहे. पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांबरोबर जो अन्याय केला आपण, जो पक्ष त्या ठिकाणी फोडला, जो चिन्ह आपण चोरून नेलं, ते लोकांना गृहीत धरून केलेलं राजकारण आवडलेलं नव्हतं आणि लोक प्रत्युत्तर देणार होती. आणि मी पाच वर्ष खासदार म्हणून जे काम लोकसभेत केलं, लोकसभेच्या बाहेर केलं, हे लोकांना जर आवडलं असेल तर लोकांना एवढीच विनंती केली होती जनतेला, मायबाप, की मागच्या वेळेसपेक्षा एक तरी मत मला जास्तीचं द्या तरच मी बाळासाहेबाचा शिवसैनिक म्हणून सांगत. आणि आपण बघताय की तीस फेरे आहेत, तीस फेऱ्या आहेत आणि दहाच फेऱ्या झाल्यात अजून. एक हिस्सा मोजलाय, दोन हिस्से मोजायचे, तर एक सत्तावीस पार झालंय आमचं. मला वाटतं ही जबाबदारी आहे आणि जबाबदारीचं भान डोक्यात ठेवून आम्ही त्या ठिकाणी अजून लोकांसाठी लोकाभिमुख काम कसं करता येईल ह्याच्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करू. आणि ईडीच्या, सी बी आयच्या धाडी टाकून, सरकारी यंत्रणेचा वापर करून, लोकांना प्रेशर करून, त्याला भीती दाखवून जेलची जर तुम्ही राजकारण केलं तर जनता अशा पद्धतीने उत्तर देते.
दादा, तुमचा विजय जवळपास निश्चित झालेला आहे. पहिल्यांदा कुठलं काम कराल?
मला सगळ्यात पहिलं काम मला वाटतंय मायबाप शेतकऱ्याचं आहे. आरक्षणाच्या संदर्भात सुद्धा बरेचसे विषय त्या ठिकाणी प्रलंबित आहेत. मी कायम सांगत होतो की मराठा आरक्षणाचा विषय सोडवायचा असेल तर संसदेत तुम्ही पन्नास टक्केची आरक्षणाची मर्यादा वाढवायचा निर्णय घ्या. ती जर घेतला असता तर आरक्षण टिकलं असतं आणि जो ओबीसी मराठावाद विनाकारण तयार झाला तो झालाच नसता. मी मला वाटतंय सात वेळेस हा विषय लोकसभेत मांडला. ज्यावेळेस सुप्रीम कोर्टात मराठा आरक्षणाच्या विरोधातली याचिका आली त्यावेळेस सुद्धा मी केंद्र सरकारला विनंती करत होतो की तामिळनाडू राज्यामध्ये पन्नासची मर्यादा ओलांडली, पण केंद्र सरकारनं इंटरव्हीन केल्यामुळं ते आरक्षण टिकलं, तर हे पण टिकवा ना. पण उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असल्यामुळं त्यांच्यासाठी खड्डा खांदायचा ह्या उद्देशानं हे काम केलं. मला वाटतं त्या खड्ड्यात त्यांनाच पळायची पाळी आली. त्यामुळं अनेक विषय आहेत, मी काय दोन मिनिटात तुम्हाला ते सांगू शकणार नाही, पण एवढं मात्र सांगतो की जेवढं मताधिक्य असणार आहे तेवढी माझी जबाबदारी अजून अधिकची असणार आहे. आणि आज आपल्या पुढं सांगतो की मी खासदार जेवढे मतदार आहेत, जेवढी जनता आहे त्या सगळ्यांचा आहे. ज्यांनी मत टाकलं त्यांचाही आहे आणि ज्यांनी नाही टाकलं त्यांचाही आहे. त्यामुळं बिलकुल कोणी असं समजायचं कारण नाही की बाबा आता आपलं मत विरोधात केलं ना आपण कशाला जायचं, अजिबात नाही. तुमच्या हक्काचा खासदार आहे, तुम्ही कधीही सांगा, मी तुमच्यासाठी उपलब्ध आहे.
दादा, राज्यामध्ये आणि देशामध्ये बघितलं तर इंडिया आघाडीकडे कौल दिसतोय.
निश्चित मला वाटते देशात तर आता ह्याच्यात अजून डोळ्यात अंजन, मला वाटतं एक्झिट पोलवाल्याला अंजन घालायलाच लावतात काय की डोळ्यात बहुतेक. लोकांना गृहीत धरून राजकारण करायचं नसतं, ती बाले किल्ला आणि ती हवा जाऊ द्यायची नसते डोक्यात, असं लोक आणतात जमिनीवर.
त्यामुळे लोकात राहून राजकारण करणं, समाजकारण करणं अपेक्षित असतं, लोकाभिमुख काम करणं अपेक्षित असतं आणि लोकांच्या गृहीत धरून जर काम केलं तर मग असं असतं.
मराठा आरक्षणासह विविध शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर विविध मुद्दे संसदेत मांडा आणि ते मुद्दे मार्गी लावणं असं Omraje निंबाळकर यांनी सांगितलं आहे. Santosh Jadhav, T V nine Marathi, Dharashiv.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.